Kolhapur जिल्ह्याच्या ग्रामीण भागात दसऱ्यानंतर भात कापणीचा हंगाम सुरू होतो. मजूर टंचाईमुळे शेतकरी चिंतेत आहे. भात कापणीसाठी आता पुरेसे मजूर मिळत नाहीत, त्यामुळे आता शेतकरी यांत्रिकीकरणाकडे वळले आहेत. मुधाळा तिट्टा इथल्या शिवशंभो कृषी सेवा केंद्रानं अत्याधुनिक भात कापणी मशीन उपलब्ध केलंय. या मशीनच्या माध्यमातून एका तासात 1 एकर क्षेत्रातील भात कापणी केली जाते. पारंपरिक पद्धतीनं 1 एकर भात कापणीसाठी तब्बल 25 ते 30 मजूर लागतात. यांत्रिकीकरणामुळे मजूर टंचाईची समस्या काही प्रमाणात कमी झाली आहे. मजूर मिळत नसल्यानं शेतकरी आता भात कापणी मशीनकडे आकर्षित झालेत.
शेतीकामासाठी मजूर टंचाई खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मुधाळतिट्टा येथील शिवशंभो कृषी सेवा केंद्रात भात कापणी मशीन व भात मळणी मशीन अशी शेतीपूरक अवजारे विक्रीसाठी उपलब्ध केली आहेत. सध्या भात कापणी मशीन, मळणी मशीनला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. एक तासामध्ये 1 एकर भात कापणारे मशीन उपलब्ध आहे. सध्या या कामासाठी 25 ते 30 मजूर काम करतात. हे मशीन मात्र एक तासामध्ये एक एकर भात कापणी करते.
मजूर मिळत नसल्यानं शेती कशी करायची अशा विचारात असणाऱ्या शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालाय. भात कापणी मशीन, मळणी मशीन, कडबाकुट्टी मशीन अशी अनेक आधुनिक अवजारं उपलब्ध आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मजूर मिळवण्यासाठी फारशी धावाधाव करावी लागत नाही.